SANGLI महापारेषणच्या गुणवत्ता यादीत हमखास नाव आणण्यासाठी एका लिपिकासह त्याची मुलगी आणि जावयाकडून तब्बल अकरा लाख चाळीस हजार रुपये उकळल्याचा प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणी मुलीचे वडील दिलावर हसन नदाफ, राहणार त्रिमूर्ती कॉलनी SANGLI, यांनी विश्रामबाग पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी शिवाजी अर्जुन सलगर, राहणार सनमडी, तालुका जत याच्यावर गुन्हा दाखल केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी दिलावर नदाफ हे एका संस्थेत लिपिक म्हणून कार्यरत आहेत. त्यांची मुलगी ही महापारेषणची परीक्षा दिली होती. दरम्यानच्या काळात फिर्यादी दिलावर यांची ओळख संशयित शिवाजी सलगर याच्याशी झाली. त्याने सलगी वाढवून दिलावर, त्यांचे जावई आणि मुलगी शाहीन यांचा विश्वास संपादन केला. तसेच महापारेषणच्या परीक्षेत शाहीन यांचं नाव गुणवत्ता यादीत हमखास येण्याचे आमिष दाखवले. मात्र त्यासाठी पैसे खर्च करावे लागतील असेही सांगितले. काम होणार असल्याने दिलावर यांच्यासह त्यांची मुलगी शाहीन आणि जावई यांनी संशयित शिवाजी सलगर यांना वेळोवेळी ऑनलाईन आणि रोख स्वरूपात अकरा लाख चाळीस हजार रुपये दिले. परंतु गुणवत्ता यादीत नाव न आल्याने आपली फसवणूक झाल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यांनी संशयिताकडे पैसे परत मागितले असता त्याने पैसे देण्यास नकार दिला. फसवणुकीचा प्रकार तेरा जानेवारी ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत घडला. या प्रकरणी दिलावर यांनी आर्थिक गुन्हे शाखेमध्ये फसवणुकीची फिर्याद दाखल केली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयितांवर गुन्हा दाखल केला.